मलकापूर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मलकापूर, तालुका जिल्हा सातारा या संस्थेचा वास्तुस्थलांतर उद्घाटन व सत्कार समारंभ कार्यक्रम, त्याचबरोबर कराड तालुका अंगणवाडी सेविकेंची सहकारी पतसंस्था मर्यादित कराड, जिल्हा सातारा याही संस्थेचा स्थलांतर कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. संस्थेची स्थापना दोन हजार पंचवीस आठ दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी असून संस्था दोन हजार बावीस साली सहा बारा दोन हजार बावीस साली मी या संस्थेचा चेअरमन झालो. त्या संस्थेचा संस्था माझ्या ताब्यात आल्यानंतर त्या संस्थेच्या डिपॉझिट चाळीस लाख होत्या. दोन हजार एकतीस मार्च दोन हजार प चोवीस रोजी तेवीस आणि चोवीस रोजी या दोन कोटी पंच्याहत्तर लाख झाल्या आणि आज एकतीस जानेवारीला आज रोजी स संस्थेच्या डिपॉझिट आहेत चार कोटी आठ लाख अठ्ठेचाळीस हजार. गुंतवणूक आहे एक कोटी एकोणसाठ लाख. संस्थेची कर्ज आहेत तीन कोटी पंचेचाळीस लाख. संस्थेचं खेळतं भांडवल आहे पाच कोटी चोपन्न लाख आणि संस्थेला निव्वळ नफा आज रोजी दिसतोय पाच लाख. संस्थेची सभासद संख्या आहे आठशे त्रेचाळीस. एकंदरीत संस्थेची घोडदौड मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचं सहकार्य सर्व संचालक मंडळ, सभासद, हितचिंतक या सर्वांचं आहे. सर्व कर्मचारी यांचे मोठं सहकार्य आहे. खऱ्या अर्थानं आज ह्या ठिकाणी स्थलांतराचा कार्यक्रम आणि सत्काराचा कार्यक्रम, त्याचबरोबर आज या ठिकाणी दोन हजार पंचवीस हे साल आंतरराष्ट्रीय सहकारी परिषद असं शासनानं घोषित केलेलं आहे. सर्व देशभर रा आंतरराष्ट्रीय सर्व जगामध्ये सहकार सहकार हा साजरा केला जातो. सहकार परिषद सा सा साजरी केली जाते. आंतरराष्ट्रीय सहकार परिषद ही आज न नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथे संपन्न होणार आहे. सर्व राज्यातल्या पतसंस्था, राज्य देशातल्या सर्व प पतसंस्थांचे पदाधिकारी आणि देशातले काही स संस्थांचं काही देशातले प्रतिनिधीसुद्धा या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. आणि त्या अधिवेशनाचं आज रोजी आम्ही संस्थेच्या वतीनं, राज्य फेडरेशनच्या वतीने, जिल्हा पतसंस्थे पतसंस्था फेडरेशनच्या वतीने आणि इतर सर्व असोसिएशनच्या वतीनं आज या ठिकाणी कराड आणि पाटण तालुक्यातील सहकार संस्थेच्या वतीनं आम्ही पतसंस्था नियोजन बैठकसुद्धा आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या या संस्थेमध्ये लेखापरीक्षा आहे. मी सुद्धा लेखापरीक्षासुद्धा काम करत असतो, संघटनेवर पदाधिकारी म्हणून काम करत आहे, विभागीय अध्यक्ष म्हणून काम करत आहे. त्याचबरोबर आमच्या राज्याची auditor council and welfare association he कोरोना काळात स्थापन झाली. त्यामध्ये पहिलं अधिवेशन कराड येथे झालं, दुसरं अधिवेशन नगर येथे झालं आणि तिसरं अधिवेशन हे आमचं लेखाप्रश्न राज्यस्तरीय अधिवेशन हे सा शिर्डी येथे महाकुंभ मेळावा शिर्डी येथे संपन्न होणार आहे. त्यासाठी सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या विभागातल्या तीन जिल्ह्यांची नियोजित बैठक आज ह्या ठिकाणी एक शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तीही संपन्न इथं होत आहे. असा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं सहकारची दिंडीसुद्धा आज इथं प्रस्थापित होणार आहे. उद्या इथून प्रस्थापित परत सातारला होणार आहे. तर ह्या दिंडीचं सुद्धा स्वागत सहकार खातं सर्व संस्था सहकारी संस्थांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जाणार आहे. खऱ्या अर्थानं सहकारी चळवळ या विविध संस्थांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून वाढीस निघालेली आहे. आज बदलत्या युगामध्ये संगणक युग आहे, त्यानुसार सर्व देशामध्ये, कारण नुकत्याच केंद्र शासनानं अमित शहाच्या कारकिर्दीमध्ये विविध विकास सोसायटींना स्वतःचं सॉफ्टवेअर आणि संगणक अशा स्वरूपाच्या सर्व देशामधील एकच पद्धत, अकाउंटिंगची एकच पद्धत अशा पद्धतीचं सॉफ्टवेअर दिलेलं आहे आणि त्याचं कामकाजसुद्धा चालू झालं आहे. त्याबरोबर आम्हाला चोवीस पंचवीस ट्रेनिंग बेसिसवर ऑडिट सुरू केलेलं आहे आणि चोवीस पंचवीसमध्ये प्रत्यक्ष ऑडिट आम्हाला ऑनलाईन ई ऑडिट करायचं आहे. म्हणजे एकंदरीत बदलत्या युगामध्ये सहकार हा मोठ्या प्रमाणात निघालेला आहे. या संस्थेचे कराड तालुक्याचे भाग्यविधाते आणि माजी सहकार मंत्री माननीय बाळासाहेब पाटील यांनी सहकारामध्ये बऱ्याच सहकार मंत्री असताना मोठ्या प्रमाणात निर्णय घेतले. आज त्याचीसुद्धा अंमलबजावणी या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर आत्ता नुकतेच झालेले पालकमंत्री, मदत व पुनर्वसन मंत्री तथा पालकमंत्री बुलढाणा जिल्हा माननीय मकरंद जाधव पाटील आबा हे सुद्धा संस्थेला प्रत्यक्ष विजिट देऊन संस्थेला आशीर्वाद देणार आहेत. त्याचबरोबर नुकतेच राज्यसभेचे सदस्य भारत सरकार माननीय नितीन पाटील काका, जिल्हा बँकेचे अध्यक्ष हे सुद्धा संस्थेला आशीर्वाद देणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांचंसुद्धा मोलाचं मार्गदर्शन संस्थेला लाभणार आहे. त्यानंतर माजी आमदार आनंदराव पाटील नाना असे विविध मान्यवर, सातारा जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अविनाश कदम, विनोद कुलकर्णी, राज्य फेडरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र भोसले, त्यानंतर आमच्या असोसिएशनचे राज्याचे अध्यक्ष रामदास शिर्के असे विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला जे मोलाचं मार्गदर्शन केलं किंवा करत आहेत त्यांचा आम्ही सदैव ऋणी राहील.
यानंतर ही संस्था मोठ्या नावारूपाला जिल्हा कार्यक्षेत्र आहे. राज्यामध्ये एक नंबर संस्था कशी होईल या पद्धतीने आम्ही सर्व संचालक मंडळ, व्हाईस चेअरमन प्रकाश पिसाळ आणि सर्व उमेश मोहिते, इतर सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संस्था मोठ्या प्रमाणात नेण्याचं उद्दिष्ट ठरवलेलं आहे. एवढंच सांगून दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
पण सर्वसामान्यांची पत निर्माण करण्यासाठी मलकापूर नागरी सहकारी पतसंस्थेची निर्मिती केली. आदरणीय आमचे चेअरमन संपतराव शिंदे, आमचे सर्व संचालक मंडळ, ऑडिटर वर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही संस्था चालवत आहोत. सामान्यातल्या सामान्याला पत निर्माण करून तो आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा होईल यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. यासाठी आम्ही संस्थेमध्ये आकर्षक व्याजदरसुद्धा ठेवलेले आहेत. शेहेचाळीस दिवस शेहेचाळीस दिवस ते नव्वद दिवस सहा टक्के, एक्क्याण्णव दिवस ते एकशे ऐंशी दिवस सात टक्के, एकशे एक्क्याऐंशी दिवस ते एक वर्ष आठ टक्के, एक वर्ष ते एक दिवस दोन वर्षापर्यंत दहा टक्के, दोन वर्ष एक दिवस ते पुढील अकरा टक्के. त्याचबरोबर सेविंग ठेव चार टक्के, क्युम्युलेटिव्ह ठेव नऊ टक्के, दामदुप्पट ठेव चार वर्ष तीन महिने, दामदुप्पट ठेव सात वर्षे अकरा महिने, अशा विविध प्रकार आकर्षक ठेव योजना आपण राबवलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण लक्षवेधी ठेव योजना दर महिन्याला पाचशे रुपये एकशे वीस महिने, एक हजार रुपये त्र्याहत्तर महिने, पंधराशे रुपये पंधराशे रुपये चोपन्न महिने, दोन हजार बेचाळीस महिने आणि अडीच हजार पस्तीस महिने तुम्हाला हे रेग्युलर हप्ते भरल्यानंतर एक लाख रुपये मिळणार आहेत. एक रकमी लक्षावधी ठेव योजनामध्ये तुम्हाला पंचवीस हजार भरायचे आहेत, सोळा वर्ष मुदत आहे. तीस हजार भरायचे आहेत, चौदा वर्ष मुदत आहे. पस्तीस वर्ष भरायचे, बारा वर्ष मुदत आहे. चाळीस हजार रुपये भरायचे, अकरा वर्ष आठ महिने मुदत आहे. पन्नास हजार रुपये भरायचे आहेत, आठ वर्ष पंधरा महिने आहेत आणि पंच्याहत्तर हजार रुपये भरायचे आहेत, तीन वर्षे चार महिने आहेत. याचबरोबर आम्ही सर्वात चांगलं आणि वैशिष्ट्यपूर्णपणे आमच्या संस्थेची वैशिष्ट्य असे आहेत की स्वमालकीच्या जागेमध्ये सुसज्ज प्रशासकीय इमारत, संस्थेचे कार्यक्षेत्र हे सातारा जिल्हा आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम व उत्तम व्यवस्थापन असणारी पतसंस्था, ऑडिट वर्ग नेहमीच आम्हाला अवर्ग मिळालेला आहे. संस्थेचे संपूर्ण व्यवहार अगदी सुरुवातीपासून संगणीकृत आहेत. कर्जदार व सभासदांना विमा संरक्षण आहे. क्यू आर कोडची सिस्टीम आपण राबवलेली आहे. याचबरोबर भविष्यामध्ये आपण नवीन शाखा उगवणे उघडणे, बँकिंगमधील नवनवीन तंत्रज्ञान अंमलात आणणे, S M S banking, R T G S, N F T सुविधा देणे, डिमांड ड्राफ्ट काढण्याची सोय, सामाजिक कार्यात अधिकाधिक सहभाग घेणे, तसेच एक लाखापर्यंतच्या ठेवीदारांना विमा संरक्षण देणे अशा विविध योजना आपण यामध्ये राबवलेल्या आहेत. तरुणांनी जास्तीत जास्त या पतसंस्थेचा लाभ घेऊन व्यव उद्योग व्यवसाय उभा करावा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व मान्यवरांचं आणि इथं उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.